तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. जसं मित्रांनो आपण प्रत्येक व्हिडिओत मी सांगत असतो का आपण प्रत्येक स्टेजला आपला नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत. हा ते स्टेजला जी स्टेज चालू आहे त्या स्टेजला आणि त्यावेळेस कुठले कुठले आपण काळजी घेतली पाहिजे ह्या दृष्टिकोनावर आपण ह्या विषयावर आपण मित्रांनो व्हिडिओ बनवण्याची सिरीज चालू केलेली आहे. तर मित्रांनो आजचा जो टॉपिक आहे तो आहे मित्रांनो थ्रीप्स. थ्रीप्स हा आजचा टॉपिक आपण निवडलेला आहे मित्रांनो, कारण आतापासूनच थ्रिप्सचं जे आहे आपल्याला इथून पुढे आपल्या पिकाची थ्रिप्सपासून सुरक्षा करणं गरजेचे आहे मित्रांनो. त्यामुळे थ्रीप्स हा विषय आपण लवकरच घेतलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो थ्रीप्स जे आहे आता तसं तर बघितलं तर मित्रांनो आपल्या प्लॉटला साधारणतः आपण सोळा सप्टेंबरला पानगळ केलेली आहे. सोळा सप्टेंबर ते आज चार ऑक्टोबर मित्रांनो, तर आपल्या प्लॉटला साधारणतः एक सतरा अठरा दिवस झाले मित्रांनो. तर मित्रांनो आता आपली जो प्लॉट आहे आता हा ग्रीन स्टेजकडे जायला लागलेला आहे. सोनेरी कलर आता पूर्णपणे बऱ्यापैकी कमी झालेला आहे आणि ग्रीन जास्त दिसतो आता. तर मित्रांनो आजचा विषय जो थ्रीप्स आहे हा इथून पुढे मित्रांनो तुम्हाला सगळ्यात जास्त कोणीचा जर कीटक जर त्रास देणारा असेल मित्रांनो तर तो आहे मित्रांनो थ्रीप्स. तुमचा प्लॉट सोनेरी स्टेज आल्यापासून ते तुमची सेटिंग फायनल होऊन फ्रूटचा कलर ग्रीनमध्ये जाऊस्तोवर टोटल नव्वद ते एकशे पाच दिवस तुम्हाला जर सगळ्यात जास्त कोणी जर त्रास देणार असेल तर तो आहे मित्रांनो डाळिंबामध्ये थ्रीप्स. आत्तापासूनच तुम्हाला जो तुमच्यासोबतच असणार तो इथून पुढे, आणि याची तुम्हाला सगळ्यात जास्त काळजी घ्यायची आहे मित्रांनो, कारण हा सुरुवातीला तुम्हाला खूपच त्रास देणार आहे. याच्यामध्ये काय होतं मित्रांनो, ज्यावेळेस सोनेरी स्टेज असते त्यावेळेस मित्रांनो प्लॉटमध्ये थ्रीप्स आलेला आपल्याला जाणवत नाही, कारण थ्रिप्सचा कलर आणि हा जी सोनेरी पत्ती जी असते मित्रांनो याच्यावरती ही सोनेरी पत्ती सेम कलर असतो मित्रांनो, याच्यामध्ये ते बरोबर मॅच होऊन जातो, तो आपल्या लक्षात येत नाही मित्रांनो. अशा वेळेस मित्रांनो रेग्युलर चार ते पाच दिवसाला थ्रिप्ससाठी एखादी स्प्रे आपण चालू ठेवला पाहिजे मित्रांनो, जेणेकरून आपला प्लॉटवर थ्रिप्सचा अटॅक होणार नाही. आणि मित्रांनो आपण जर त्या टायमाला थ्रिप्स जर कंट्रोल नाही केला मित्रांनो तर काय सिच्युएशन होऊ शकते मित्रांनो तुम्हाला सांगतो मी. जसे की आता हा पाला आहे मित्रांनो, हा जो पाला आहे मित्रांनो आता हे बघा, तसं हे थ्रिप्स नाही झालेलं, हा जो पाला आहे मित्रांनो, कोवळेपणात जो थ्रीप्स जास्त असतो मित्रांनो तो आपल्याला जाणवत नाही, थ्रीप असतो प्लॉटमध्ये. ज्यावेळेस सोनेरी पाला असतो त्यावेळेस थ्रीप्स अटॅक करतो मित्रांनो, त्या टायमाला ही जी पालवी आहे मित्रांनो अशी वाकडी तिकडी वाकडी तिकडी मित्रांनो व्हायला लागते. याचा आकार जे आहे हा एकसारखा मित्रांनो राहत नाही, असं प्लेन पत्ती आपल्याला मिळत नाही मित्रांनो. ती पत्ती अशी वाकडी होती, एकूण तरी वाकती किंवा एकूण तरी वाकती आणि त्याचा पूर्णपणे आकार हा डॅमेज होऊन जातो मित्रांनो. म्हणजे आपण सोनेरी स्टेजमध्ये जर थ्रीप्स कंट्रोल नाही केला तर हा पाला आपला तोटा होणार आणि खूप मोठा आपल्याला प्रॉब्लेम येणार. आता याचे दुष्परिणाम काय होणार मित्रांनो, जर हा पाला चाटला गेला तर हा ह्या ज्या पाल्याचा आहे हा विकास व्यवस्थित होणार नाही. जी चौकी तयार झालेली आहे मित्रांनो ती चौकी ही व्यवस्थित नसणार आहे. पाल्याची जी लांबी आणि जी रुंदी असते मित्रांनो ही कमी राहते मित्रांनो. आणि जर पाल्याची लांबी आणि रुंदी जर कमी राहिली मित्रांनो तर अशा स्टेजला तुमची जी मादीकळी जी निघणार आहे त्या चौकीतून, ज्या बडमधून जी मादीकळी निघणार आहे मित्रांनो ती शॉर्ट निघणार आहे मित्रांनो. कारण पालवी जर बारीक राहिली तर कळी ही मित्रांनो बारीकच निघते आणि तुमची जर पालवी जर स्ट्रॉंग राहिली, मोठी राहिली, रुंद राहिली तर तुमची कळीसुद्धा त्याच पद्धतीने जाड आणि लांब स्ट्रोक मित्रांनो मादी कळीचा निघतो. आणि मित्रांनो आपल्याला तर माहितीच आहे, मादी कळी जेवढी जाड निघेल, जेवढी लांब निघेल तेवढं तिचं फळ हे सेटिंग झाल्यानंतर मित्रांनो मोठं होतं. आणि जर कळी जर बारीक निघाली मित्रांनो तर ते जे फळ आहे सेटिंग झालेलं मित्रांनो ते जे फळ आहे हे राऊंड शेपमध्ये तयार होतं मित्रांनो. त्यामुळे कळी ही स्ट्रॉंग जर काढायची असेल मित्रांनो, आता कळी स्ट्रॉंग करण्यासाठी अजून बी फॅक्टर आहेत, नुसतं थ्रिप्सच चाटल्यानेच कळी बारीक नुसतं असं काही नाही मित्रांनो. पण एक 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 पॉईंट मी सांगण्याचा प्रयत्न करतो. तर हा पहिला झाला समजा आपला याचा पॉईंट, पाल्याचा पॉईंट. तुमचा पाला जर फ्रेश राहिला तर तुमची कळी ही फ्रेश निघणार आहे. त्यात दुसरा पॉईंट काय होतं मित्रांनो, ज्यावेळेस ही ब झाडाची बडमधून ज्यावेळेस छोटी अगदी बारीक कळी ज्यावेळेस बडमधून बाहेर निघत असते आणि तिथे जर थ्रिप्स असेल मित्रांनो तर तो थ्रिप्स त्याला बारीक असतानाच तिच्यावर अटॅक करतो आणि ती कळी वर येण्याच्या आतच तिला पूर्णपणे मित्रांनो डॅमेज करून टाकतो. ती कळी तुम्हाला तिथं भेटतच नाही, कारण ती एकदम अगदी बाजरीच्या दाण्याच्या आकाराची असतानाच तिला तो चाटतो आणि त्याच टायमाला जर चाटलं तर ती तुम्हाला जळालेली आणि गळून गेलेली ही कळत नाही. आपल्याला कळी साधारणतः आपण ज्यावेळेस ज्वारीच्या दाण्याच्या आकाराची कळी येते त्यावेळेस आपल्याला स्पष्टपणे जाणवते की आपली कळीला कुठेतरी डॅमेज हो राहिले वगैरे किंवा गळ हो राहिली, गुंजावस्था आपण ज्याला म्हणतो मित्रांनो. अशा स्टेजला थ्रिप्स तुम्हाला तिथे पूर्णपणे त्रास देणार मित्रांनो. त्यामुळे थ्रिप्ससाठी चौथ्या ते पाचव्या दिवशी रेग्युलर फवारणी मित्रांनो घेणं गरजेचं आहे. तर मित्रांनो हा झाला पहिला विषय. दुसरा विषय मित्रांनो, आता जर आपण इथपर्यंत थ्रिप्स कंट्रोलमध्ये ठेवला, इथून पुढे मित्रांनो ज्यावेळेस आपल्या प्लॉटमध्ये मादी कळीचं प्रमाण हे चांगल्यापैकी असतं मित्रांनो, त्या टायमाला मित्रांनो चांगल्या फवारण्या फवारण्या निवडल्या पाहिजेत मित्रांनो, जेणेकरून आपल्याला लाँग टर्मसाठी सुरक्षा आपल्या प्लॉटला मिळेल मित्रांनो. त्या स्टेजला काय होतं मित्रांनो, ज्यावेळेस तुमची कळी सेटिंग अवस्थेमध्ये आलेली असते किंवा त्याच्यापेक्षा छोटी असते, त्याची वेळेस तो कळीला चाटतो, पूर्णपणे असा कळीला चाटून घेतो आणि त्यावेळेस मित्रांनो ते काहीच जाणवत नाही आपल्याला, पण तो चाटून घेतो. त्याच्या साईडने त्याची सोंड त्याच्यामध्ये टोचून टोचून त्याच्यातला रस पिण्यासाठी तो पूर्णपणे कळीला चाटून घेतो मित्रांनो. आपलं काय त्यावेळेस आपल्यालाही काय त्या गोष्टीवर लक्ष राहत नाही किंवा आपल्याला डोळ्यांनी ते दिसतही नाही त्यांनी कुठं डॅमेज केलं काय वगैरे. त्याच्यानंतर मित्रांनो ज्यावेळेस ते फळ सेटिंग होतं आणि सेटिंग झाल्याच्यानंतर चॉकलेटी स्टेजमधून ज्यावेळेस ते ग्रीन स्टेजमध्ये मित्रांनो टर्न होतं आणि ज्यावेळेस ते मित्रांनो ते फुगतं, ज्यावेळेस त्याची साईज व्हायला लागते, त्या टायमाला मित्रांनो तो प्रकार आपल्याला लक्षात येतो की इथं थ्रिप्सने अटॅक केलेला आहे. त्याला पूर्णपणे अशी जाळी आल्यावानी मित्रांनो किंवा असं खरड्यासारखं असं खरबूड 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 तयार होतं. आणि जे तुमचं जरी मित्रांनो चारशे पाचशे ग्रामचं जरी फळ असेल तर त्या फळाची किंमत ही अक्षरशः पन्नास टक्क्यापेक्षाही कमी होऊन जाते मित्रांनो. बाय चान्स तुमचा जर व्यवहार जर किंवा मार्केटला जर शंभर रुपये किलो जात असेल आणि तिथं जर तुमचं थ्रिप्सनी चाटलेलं जे फळ जर गेलं मित्रांनो तर ते चाळीस पन्नास रुपये किलोने विकणार आहे मित्रांनो. ते भले तुमचे चारशे ग्रामचं असू द्या किंवा पाचशे ग्रामचं असू द्या, तिथं विषय नाही. शो बिघडला, वरचा आकारच गेला, चमक गेली, तिथं तुमचं मार्केट मित्रांनो डाऊन झालं. दुसरा विषय मित्रांनो, जर आपल्या प्लॉटमध्ये माल पूर्णपणे सेटिंग फायनल झालेली आहे, सेटिंग फायनल झाल्याच्यानंतर मित्रांनो ग्रीन स्टेज आलेले आहे आणि अशा वेळेस जर मित्रांनो जर पाऊस झाला, आकस्मिक संकट जर आलं आणि जर पाऊस झाला तर मित्रांनो जे काही थ्रिप्सनी ज्या आपल्या ज्या फळांना सोंड घालून सोंड घालून जे बारीक छिद्र केलेले असतात मित्रांनो, ते आपल्या डोळ्यांनी दिसतही नाही. त्या छिद्रात ज्यावेळेस पाणी जातं मित्रांनो तर त्या ठिकाणी फंगस तयार होतो मित्रांनो. आणि हेच फंगस आहेत मित्रांनो ज्याला आपण डांबऱ्या म्हणतो, बसका म्हणतो, प्लेग म्हणतो, हे मित्रांनो ह्या वेळेस येतात. आणि याला कारणीभूत कोण आहे मित्रांनो, तर त्याला कारणीभूत आहे मित्रांनो थ्रिप्स.
थ्रिप्सने तिथे छिद्र करून ठेवलेलं आहे आणि त्या छिद्रात तिथं पाणी गेले. त्यावेळेस हा बसका तिथं प्लेग बसका काय असेल ते आजार बाकीचे इतर जे असतात ते ॲक्टिव्ह होणार मित्रांनो. जोपर्यंत कुठल्याही बुरशीला फळाच्या आतमध्ये घुसायला एंट्री करण्यासाठी जागा मिळत नाही मित्रांनो, तोपर्यंत कुठलीही बुरशी तुमच्या फळाच्या आतमध्ये जाऊ शकत नाही किंवा तुमच्या फळाला डॅमेज करू शकत नाही. आणि इथे तुम्हाला थ्रीप्स त्या बुरशीला तिथं वाढण्यासाठी मदत करतो. त्यांनी ज्या जखमा केलेल्या आहेत त्या जखमात पाणी गेल्याच्या नंतर तिथे ह्या बुरशा वाढायला मित्रांनो सुरुवात होते. जसे का निमॅटोड आहे, ज्यावेळेस निमॅटोड प्लॉटमध्ये येतो आणि तो मुळांना जखमा करतो, मुळा आपल्या पांढऱ्या मुळीला होल करून तो आतमध्ये एंटर होतो, त्याच छिद्रातून तुमचा फ्युजेरियम बुरशी मित्रांनो त्याच्यामध्ये एंटर होते. फ्युजेरियम फ्युजेरियम फायटोप्थोरा तिथूनच एंटर होतात मित्रांनो आणि मग आपल्या प्लॉटमध्ये मर रोगाला सुरुवात होते मित्रांनो. त्याच पद्धतीनं इथंही हा थ्रीप्स हेच करतो मित्रांनो. तर मित्रांनो यानंतर तुम्हाला लक्षात आलंच असेल का एवढी छोटीशी कीड थ्रीप्स, अगदी छोटासा किडा तुमचं किती मोठं नुकसान करू शकतं मित्रांनो. तुमचे फळ हे डॅमेज करू शकतं, तुमची कळी बारीक असतानाही तिला खलास करू शकतं किंवा कळी सेटिंग अवस्थेत असताना त्यांनी कळी अवस्थेत असताना जर पूर्णपणे चाटलं तर ते फळ भविष्यातही जरी चारशे पाचशे ग्राम झालं तरी त्याला व्हॅल्यू राहत नाही मित्रांनो. असे मोठे मोठे प्रकार हा इतकी छोटीशी कीड आपल्या क्रॉपवर मित्रांनो ते करतो मित्रांनो. खूप मोठे मोठे परिणाम ते करून जातो मित्रांनो. कीड तर छोटीशीच आहे. तर मित्रांनो ही कीड जास्ती यांचं प्रमाण कधी वाढू शकतं प्लॉटमध्ये यावर बी थोडंसं आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे मित्रांनो. हिचा जो अटॅक वाढण्याचा जो काळ असतो किंवा जे वेळ असते, पिरियड ज्याला आपण म्हणतो, तो पिरियड म्हणजे असा आहे मित्रांनो, ज्यावेळेस वातावरणात दमटपणा निर्माण होतो मित्रांनो, आपण सहज जरी चाललो ना आपल्या अंगाला घाम येतोय, तर अशा वेळेस मित्रांनो थ्रिप्सचा अटॅक हा शंभर टक्के तुमच्या प्लॉटमध्ये अधिक प्रमाणात होणार आहे. ज्यावेळेस तुम्हाला अशी सिच्युएशन जाणवते ना मित्रांनो, अशाच वेळेस तुम्ही प्रिव्हेंटिव्हमध्ये एक कीटकनाशक, चांगलं स्ट्रॉंग कीटकनाशकाचा स्प्रे तुमच्या प्लॉटची कंडिशन बघून घेतला पाहिजे मित्रांनो, जेणेकरून तो येण्याच्या आधीच आपण त्याला थोडंफार प्रमाणात कंट्रोल करू आणि त्याच्यानंतर एखादा स्प्रे गेला का तुमचा थ्रिप्स हा पूर्णपणे प्लॉटमधला थांबलेला असणार आहे मित्रांनो, तो डॅमेज करू शकणार नाही, कारण जी उत्पत्ती जी आहे आपण तीच आपण मित्रांनो इथं थांबवणार आहे, त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर एक दुसरं, ज्यावेळेस रात्री थंडी असते आणि दिवसा उन्हाचा तटका असतो, ह्या सिच्युएशनला मित्रांनो हा थ्रिप्स जे आहे चांगल्यापैकी अटॅक करतो. याची उत्पत्ती जी आहे ही मित्रांनो चांगल्यापैकी वाढते आणि हा आपल्या प्लॉटला डॅमेज करण्याचं काम, आपल्या क्रॉपला डॅमेज करण्याचं काम मित्रांनो आपला कीड जी आहे थ्रिप्स नावाची ही करत असते मित्रांनो.
तर मित्रांनो आजचा व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, कारण की आज आपण थ्रीप्स विषयावर बोलतोय. एक एक दोन तीन मिनिटात बोलून विषय संपवायचा असं चालत नाही मित्रांनो. थ्रीप्स ज्या आपण ज्या एखाद्या किडीबद्दल किंवा एखाद्या रोगाबद्दल बोलतो त्यावेळेस मित्रांनो थोडासा वेळ हा व्हिडिओ बनवण्यासाठी जास्त लागतो, कारण त्याचं डॅमेज काय करणार आहे किंवा काय नुकसान आहे होणार आहे हे पण सांगावं लागतं मित्रांनो. आणि ते येण्याचे प्लॉटमध्ये आपल्या प्लॉटमध्ये ज्या केव्हा जास्त अटॅक करू शकतो हे पण मित्रांनो थोडंसं सांगणं गरजेचं असतं. त्यामुळे व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो मित्रांनो हा. तर मित्रांनो आपण तर बघितलं, आपण मागच्या वेळेस थ्रिप्ससाठी सोनेरी अवस्था असताना आलिका घेतलं, त्यासोबत शेंडा थांबवण्यासाठी टिल्ट घेतलं. तसेच मित्रांनो आज आपण थ्रिप्ससाठी आपण आज कॉन्फिडोर प्लस रोको आणि प्लस कुमानियल आपण याचा स्प्रे आपण आज घेणार आहोत मित्रांनो. मित्रांनो कुमानियलला आपण आज घेत आहोत कारण कुमानियलमुळे काय होतं मित्रांनो, ही जी आपली पत्ती आहे ना, ह्या पत्तीला चमक येण्याचं आणि डार्क ग्रीन होण्याची प्रमाण वाढते मित्रांनो. कारण त्याच्यामध्ये झिंक असल्यामुळे मित्रांनो सेल डिव्हिजन चांगलं होतं आणि सेल डिव्हिजन झाल्यामुळे ही जी पत्ती आहे ही पत्ती चांगल्यापैकी ग्रीन होते आणि चमक पण येते मित्रांनो चांगली झिंकमुळे त्याला. आणि सोबत रोको जे आहे मित्रांनो तो जे आपल्या चौकी म्हणा किंवा इतर ठिकाणी पार्लर म्हणा कुठं थोडीफार बुरशी वगैरे जर ॲक्टिव्ह झाली असेल मित्रांनो तर त्याला थांबवण्याचं काम ते करणार आहे मित्रांनो. आणि कॉन्फिडोर जे आहे मित्रांनो हे थ्रिप्सला आपण कंट्रोल करण्यासाठी आज मित्रांनो वापरत आहोत. मग आजची आपली ही फवारणी असणार आहे कॉन्फिडोर रोको प्लस कुमानिल मित्रांनो. तर मित्रांनो हा असा आहे थ्रिप्स, कीड छोटी पण नुकसान मोठं, त्याच्यामुळे याच्याकडे सेटिंग अवस्था चालू जशी तुमच्या प्लॉटमध्ये सोनेरी अवस्था येईल तिथून पुढे याच्यावर तुम्ही शंभर टक्के चांगलं लक्ष केंद्रित करा मित्रांनो. नुसतं कळीकडे बघू नका आणि नुसतं पालवीकडे बघू नका मित्रांनो, थ्रिप्सकडे लक्ष ठेवा. पूर्णपणे थ्रिप्सला ह्या स्टेजला कंट्रोल करण्याचं पूर्ण तयारीत राहा मित्रांनो, कारण ते इथून पुढं तुम्हाला कंप्लीट नव्वद ते एकशे पाच दिवस हा तुम्हाला त्रास देणार आहे मित्रांनो. वेगवेगळं वातावरण बदलणार आहे, वेगवेगळ्या सिच्युएशनमध्ये तो ॲक्टिव्ह होणार आहे आणि प्लॉटला डॅमेज करण्याचं काम मित्रांनो हे चालू करणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल मित्रांनो तो चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओला लाईक पण करत जा आणि कमेंट पण करत जा मित्रांनो. का व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून कुठली माहिती हवी अशी हवी आहे, कुठल्या किडीबद्दल, कुठल्या रोगाबद्दल किंवा स्टेजविषयी समजा फ्लॉवरिंग स्टेज म्हणा किंवा स्टोरेज स्टेज किंवा आपले फ्रूट डेव्हलपमेंट स्टेज याच्यावर जर विषय एखादा व्हिडिओ लागत असेल मित्रांनो तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सुचवा मित्रांनो. आपण त्यावर पण एक व्हिडिओ बनवण्याचा मित्रांनो नक्कीच प्रयत्न करू. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो इथंच थांबूया. धन्यवाद.
तर मित्रांनो आता आपण फवारणीची तयारी करत आहोत. ब्लोअर वगैरे भरून औषध मिक्स करून आपल्याला फवाऱ्या चालू करायची आहे मित्रांनो. ते बघा मित्रांनो, आपण रोको कमानेल आणि कॉन्फिडोर फवारणीसाठी घेतलेला आहे. आता हेच मिश्रण आपण आपल्या ब्लोअरमध्ये मिक्स करूया आणि स्प्रेला चालू करूया, कारण स्प्रे उरकला पाहिजे लवकर मित्रांनो. ते मित्रांनो आता स्प्रे चालू झालेला आहे. साधारणतः एक अडीच ते तीन तास फवारणीसाठी वेळ जातो पूर्णपणे. दोन ब्लोअर संपावं लागतात मित्रांनो. पूर्ण बाराशे लिटर पाणी लागतं मित्रांनो फवारणीसाठी.